नमस्कार, Akshada's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी दुपारच्या जेवणासाठी एकदम साधा सिंपल मेनू बनवला आहे. मस्त झणझणीत असा बटाट्याचा रस्सा किंवा बटाट्याचं कालवण आणि खमंग अशी महिनाभर टिकणारी शेंगदाण्याची कुरकुरीत अशी चटणी. तर सगळ्यात पहिल्यांदा शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवलेत. एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे छान ते खरपूस भाजले जातात. आणि शेंगदाणे खरपूस भाजले तरच त्यात शेंगदाण्याच्या चटणीला मस्त खमंग चव लागते. शेंगदाणे भाजतायत तोपर्यंत इथे मी एक कांदा कट करून घेतलाय आणि 3 बटाटे घेतलेत. बटाट्याच्या फोडी मी सालीसहित कट करून या पाण्यामध्ये टाकलेल्या आहेत. शेंगदाण्याची चटणी याआधी तुम्ही बऱ्याचदा बनवली असेल, पण इथे मी कुरकुरीत अशी शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची त्याच्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा छान खमंग खरपूस असे लो हीटवरती मी शेंगदाणे भाजून घेतलेत. हे व्यवस्थित भाजलेत. आता हे थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवतेय. तोपर्यंत बटाट्याचा रस्सा बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं, 10 ते 12 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर घालून याचं मी वाटण बनवून घेतलंय. यामध्ये पाणी अजिबात मी वापरलेलं नाही आहे, असंच वाटून घेतलंय. आता बटाट्याचा रस्सा बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल एकदम छान असं गरम झालं पाहिजे, म्हणजे फोडणी छान बसते. यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. 4-5 कढीपत्त्याची पानं आणि बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे यामध्ये. कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचा आहे, खूप जास्त लालसर करायचं नाही आहे. कांदा मी इथे परतून घेतला आहे. यामध्ये आता बनवलेलं वाटण घालायचं आहे आणि हे वाटण देखील लो हीटवरती परतून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा नाही, वाटण जर करपलं तर पूर्ण आमटीची चव बिघडू शकते, त्यामुळे लो हीटवरती याला छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलं आहे. यामध्ये मी पाव चमचा हळद आणि 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आता हे लो हीटवरती परत एकदा मी थोडंसं परतून घेतेय. या मसाल्यांना थोडंसं तेल सुटलं की ज्या फोडी आपण पाण्यामध्ये ठेवल्या होत्या बटाट्याच्या त्या यामध्ये घालायच्या आहेत. तुम्हाला याची साल नको असेल तर साल काढून देखील बटाटा तुम्ही कट करून घेऊ शकता. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे सगळं या मसाल्यामध्ये एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्या बटाट्याला मसाला छान असा कोट होईल. सालीसहित या बटाट्याची आमटी केली आहे, त्यामुळे आमच्याकडे याला काही जण सालपटे बटाट्याची आमटी देखील म्हणतात. मसाला आता यामध्ये छान असा मिक्स झाला आहे बटाट्यामध्ये. यामध्ये मी पाणी घालते, गरम पाणी वापरायचं आहे म्हणजे भाजी लवकर शिजते.
बटाटा शिजत असताना ती आमटी थोडीशी आटते, त्यामुळे थोडंसं जास्तीचं पाणी मी यामध्ये घातलंय. थोडी सुरुवातीला पातळ दिसत असेल पण शिजल्यानंतर तेवढी पातळ राहत नाही. गॅसची हीट मी मोठी ठेवली आहे याला उकळी येईपर्यंत. याला मस्त अशी उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि मस्त असा आरामात हा बटाटा आपल्याला लो हीटवरती शिजून द्यायचा आहे. बटाटा शिजतोय तोपर्यंत आपल्याला इथे मस्त अशी खमंग शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे. काही शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेत, थोडेसे शेंगदाणे मी बाजूला ठेवलेत, त्याचं कूट बनवून मी आमटीमध्ये नंतर घालणार आहे. या शेंगदाण्यामध्ये आता 5 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. 2 चमचे यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे. बरेच जण यामध्ये लाल तिखट वापरतात, पण कांदा लसूण मसाल्यामध्ये बरेचसेच बाकीचे देखील मसाले असतात, त्यामुळे त्याला एक वेगळीच चव असते. त्यामुळे या चटणीमध्ये कांदा लसूण मसाला वापरायचा आहे. तिखट तुम्हाला कितपत आवडतंय त्यानुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत मग हे वाटून घ्यायचं आहे. हे या पद्धतीने अजिबात एकदम बारीक याची पूड बनवायची नाहीये. इथे दाखवल्याप्रमाणे हे आपल्याला चालू बंद करत अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. शेंगदाण्याची चटणी अजून पूर्णपणे झाली नाहीये, ती अजून मी पुढे बनवणार आहे. त्या अगोदर मी इथे चपात्या बनवून घेतेय. मस्त गरमागरम अशी बटाट्याच्या रश्श्यासोबत चपाती बनवतेय मी. तुमच्याकडे जास्ती वेळ नसेल आणि अचानक पाहुणे आले किंवा कोणासाठी तरी आमटी झटपट बनवायची आहे तर अशा वेळेस तुम्ही कुकरमध्ये ह्या बटाट्याचा रस्सा बनवू शकता. फक्त एक शिट्टी करायची मोठ्या गॅसवरती आणि लगेच गॅस बंद करायचा. तेवढ्या वेळेत बटाट्याची आमटी व्यवस्थित शिजते. फक्त कुकरला बटाट्याची आमटी बनवताना तुम्हाला जेवढा त्याचा रस्सा हवा आहे तेवढंच पाणी त्यामध्ये घाला, नाहीतर खूप पातळ होते, कारण कुकरमध्ये आमटी जास्ती आटत नाही. जेवढा आपण पाणी घातले तेवढीच आमटी बनवून तयार होते. चपात्या मी इथे बनवून घेतलेत आणि त्याच गरम तव्यामध्ये फक्त 1 चमचा तेल घातलंय. आता हे तेल चमच्यानी सगळीकडे पसरवून घ्यायचंय. गॅस मी अगदी लो हीटवरती ठेवलाय किंवा तवा जर खूप गरम असेल तर गॅस बंद केला तरी देखील चालेल, फक्त तवा जास्ती गरम नको आणि हाय हीटवरती तर अजिबात ठेवायचं नाहीये. तेल सगळीकडे पसरवून झाल्यानंतर जे शेंगदाणे आपण बारीक करून घेतलेले आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. ही चटणी आपल्याला अशा पद्धतीने तव्यावरती सगळीकडे पसरवून घ्यायची आहे. जर गॅस मोठा असेल किंवा तवा जास्ती गरम असेल तर हे पूर्ण करपून जाईल, त्यामुळे अगदी कमी हीटवरती किंवा कमी तापलेल्या तव्यावरतीच हे पसरवून घ्यायचं आहे. एक अर्धा मिनिट हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. जर तवा जास्ती तापला नसेल तर, तवा जास्त गरम असेल तर हे पटपट पटपट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त अर्धा मिनिट मी हे असंच ठेवणार आहे. आता अर्ध्या मिनिटानंतर लगेच हे आपल्याला परतून घ्यायचं आहे यामध्ये. याच्यामुळे काय होतं, शेंगदाण्याची जी चटणी आहे ती छान मस्त खमंग कुरकुरीत अशी होते, खूप जास्ती दिवस देखील टिकते.
हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता मी याचा लगेचच गॅस बंद करते किंवा तवा जर जास्त गरम असेल तर हे एका वेगळ्या प्लेटमध्ये देखील तुम्ही काढून घेऊ शकता, कारण ही शेंगदाण्याची जी पूड आहे ती लगेच करपू शकते. जर तवा गरम असेल तर प्लेटमध्ये काढून घ्या आणि थंड करून घ्या. थंड झाल्यानंतर एका डब्यामध्ये भरून ठेवून तुम्ही ती महिनाभर आरामात वापरू शकता. महिनाभर ती तशीच कुरकुरीत अशी लागते. बऱ्याचदा तुम्ही शेंगदाण्याची चटणी बनवली असेल पण या पद्धतीने तुम्ही बनवून बघा किंवा या पद्धतीने कधी बनवली आहेत का मला कमेंट करून नक्की सांगा. मस्त खमंग कुरकुरीत अशी ही शेंगदाण्याची चटणी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली recipe कमेंट करून नक्की सांगा. बटाटा शिजलाय का ते आता आपण चेक करून बघूया. मस्त असा याला कट आलाय. लो हीटवरती मी हे 15 मिनिटे शिजण्यासाठी ठेवलं होतं. बटाटा कच्चा आहे त्यामुळे शिजायला थोडासा वेळ लागतो. शेवटी यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आमटी तुम्हाला कितपत पातळ किंवा दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. 2 चमचे मी इथे दाण्याचं कूट घातलं आहे. आता फक्त 5 मिनिटे हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बटाट्याचा हा रस्सा कोणाकोणाचा फेवरेट आहे मला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. मस्त अशी दाटसर बटाट्याची आमटी तयार झाली आहे, बटाट्याचं कालवण तयार झालं आहे. इथे आपण पाहताय मस्त असा मऊसूद बटाटा शिजलेला आहे. मस्त अशी कटदार बटाट्याची आमटी आपली तयार आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही जर या आपल्या recipe बनवत असाल तर त्याचे फोटो काढून मला तुम्ही Instagramला पाठवू शकता. माझ्या Instagramची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. बटाट्याचं कालवण, जोडीला मस्त गरमागरम चपाती, कांदा, लिंबू आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत मग कैरी तर ताटामध्ये असलीच पाहिजे. मस्त खमंग रुचकर अशी शेंगदाण्याची चटणी. माझा आजचा बेत तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.